एका झाडावर चिमणी आणि कावळा शेजारी शेजारी राहत होते. त्यांची खूप घट्ट मैत्री होती. एकदा ते दोघे चारा आणायला गेले. दाणे टिपता टिपता चिमणीला एक काहीतरी चकाकताना दिसलं. पटकन पुढे जाऊन तिने चोचीने उचललं. तो होता एक छानसा मोती. ए कावळे दादा, मला बघ काय सापडले. काव काव काव, बघू काय सापडलं. माझ्या हातातूनच लांबून बघ, नाहीतर घेशील माझा मोती तू. काव काव काव, असं काय करते ग ताई तू? माझ्या हातात दे ना ग तू मोती. नुसता बघतो आणि परत देतो. बघून परत दे माझा मोती मला, असं चिमणी म्हणाली. कावळा मोती बघता बघता हळूहळू मागे सरकत सरकत पटकन उडून झाडावर जाऊन बसला आणि जोरात हसला आणि म्हणाला, आहा, मला मोती खूप आवडला. आता काय मी मोती देत नसतो. जा, काय करायचे ते कर. चिमणी गयावया करू लागली. असं काय रे करतोस कावळे दादा, माझा मोती देणारे, माझा मोती देणारे परत मला. जा, नाही देत. कावळा म्हणाला, देत नाही, मुळीच देत नाही, काय करायचे ते कर. काव काव काव. चिमणी अगदी बेचैन झाली आणि विचार करू लागली, कोणाला बरे बोलवावे मदतीला? कावळ्याकडून मोती तर परत घ्यायलाच पाहिजे. विचार करता करता तिला एक युक्ती सुचली आणि झाडाजवळ गेली आणि झाड दादा, झाड दादा, कावळ्याला पाडणारे. मी कशाला कावळ्याला पाडू? काय करावे मला समजत नाही. मी का कावळ्याला पाडू?
कावळ्यानं माझं काही केलेलं नाही, असं झाड चिमणीला बोलले. चिमणीने तर निश्चयच केला, मोती तर मिळवलाच पाहिजे. चिमणी गेली सुताराकडे. सुतार दादा, सुतार दादा, झाड तोडणारी. मी कशाला झाड तोडू? मग झाड त्या कावळ्याला पाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतलाय रे, मागते तर परत देत नाही. नाही ग बाई, मी झाड तोडणार नाही. झाडाने माझं काही केलेलं नाही. मग चिमणी गेली राजाकडे. राजा राजा, त्या सुताराला दंड करणारे. का दंड करू? मग काय, सुतार झाड तोडत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतलाय रे, मागते तर देतच नाही रे. मी का दंड करू? सुताराने माझे काही केलेलं नाही. चिमणीला खूप वाईट वाटलं. मग चिमणीने विचार केला. ती गेली राणीकडे. राणे राणे, राजावर रुस ना ग. राणी म्हणाली, मी का रुसू? झाड कावळ्याला पाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतलाय ग. मग ते पण देतच नाही. मी काय राजावर रुसणार नाही. राजाने माझं काही केलेलं नाही. चिमणी आता विचार करू लागली, काय करावं, कुणाकडे जावं? उंदीर दादा, उंदीर दादा, राणीची साड फाडणारे. उंदीर म्हणाला, मी का साडी फाडू? मग राणी राजावर रुसत नाही. राजा सुताराला दंड करत नाही. सुतार झाड तोडत नाही. कावळ्याला झाड पाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतलाय रे, मागते तर देतच नाही. मी काय साडी फाडणार नाही. राणीने माझं काही केलेलं नाही. चिमणीला आता काही सुचेनासं झाले. मान खाली घालून डोक्याला हात लावून बसली. तिला म्याऊ असा आवाज ऐकू आला. चिमणीने वर पाहिले तर म्याऊ तिच्याजवळ आली होती आणि म्याऊने तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाली, चिवताई चिवताई, का गं रडतेस? मग उंदीर राणीची साडी फाडत नाही. राणी राजावर रुसत नाही आणि राजा सुताराला दंड करत नाही.
सुतार झाड तोडत नाही. झाड कावळ्याला पाडत नाही. तू उंदराला खातेस का ग? हो खाते ना, मला उंदीर खूप आवडतो. ती दोघे गेल्या उंदराकडे. मनीला पाहून उंदीर मामा घाबरला. उंदीर मामा म्हणाला, नको नको नको, मी राणीची साडी फाडतो. राणी म्हणाली, नको नको, मी राजावर रुसते. राजा म्हणाला, नको नको, मी त्या सुताराला आता दंड करतो. सुतार म्हणाला, नको नको, मी झाड तोडून टाकतो. मग झाड म्हणाले, नको नको, मी त्या कावळ्याला पाडतो. कावळा चांगलाच घाबरला आणि चिमणीला म्हणाला, मोती देतो, मोती देतो. कावळा कसा घाबरला, त्याने चिमणीला कसा मोती परत दिला. मणिमाऊ हसली आणि चिमुताई पण हसली. चिमुताई गाणं गात गात आपल्या घरी परत.